जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुमचे तुमच्या आवडत्या चॅनल Marathi Rangbhumiमध्ये. मित्रांनो, दोन दिवस अगोदर एक शॉर्ट व्हिडिओ मी टाकलेला होता जो हवाला आहे. तर त्या व्हिडिओमध्ये फार असा मोठ्या प्रमाणामध्ये व्ह्यू यायला लागले मित्रांनो, फार मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेला आहे व्हिडिओ. आणि हा जो शॉर्ट व्हिडिओ आहे तो पुरुषोत्तमजी खांडेकर शाहीर यांच्या एका प्लाटिंगमधला शॉर्ट व्हिडिओ आहे. तर थोडा कॉमेडी व्हिडिओ आहे, परंतु तो व्हिडिओ भरपूर जे व्ह्युअर आहे त्यांना आवडलेला नाही. त्याच्या मागचं कारणसुद्धा तसंच आहे. तर बघा, सर्वप्रथम तुम्हाला सांगू इच्छितो की जो व्हिडिओ घेण्यात आलेला होता तो थोडा स्टेजवरून झूम करून घेण्यात आलेला होता, त्याच्यामुळे एका दृष्टिकोनातून बघण्यात असं वाटते की स्टेजच्या खाली जे आहे त्या महापुरुषांचा फोटो ठेवलेले आहे. मित्रांनो, आमच्या इकडे जो खडा तमाशा होत असते, ॲक्च्युली जो व्हिडिओ व्हायरल झालेला आहे तो म्हणजे पुणा, मुंबई या साईडला जास्त व्हायरल झालेला आहे. जे विदर्भातले लोक असेल त्यांना माहीतच आहे की खडा तमाशा नेमका काय असतो. तर पुण्यातला तमाशा वेगळा असतो, रत्नागिरीकडे भागाकडे कोकणमध्ये जो तमाशा होत असतो तो वेगळा असतो, विदर्भातला वे तमाशा वेगळा असतो. प्रत्येक ठिकाणच्या जे तमाशाचे प्रकार वेगवेगळे आहेत. तर आमच्या इकडे मित्रांनो खडा तमाशा होत असते, त्याच्यामध्ये एक समाज प्रबोधनपर प्लाटिंग करते शाहीर लोक, तर त्या प्लाटिंगमधला एक छोटासा भाग तो होता. आणि ज्या कमेंट येत होत्या व्हिडिओवर त्या ॲक्च्युली त्यांच्या म्हणण्यानुसार बरोबर होत्या, परंतु मी कमेंट ऑफ करून ठेवल्या, कारण की काही एक दोन कमेंट वाईटसुद्धा आलेल्या होत्या, लेडीज प्रेक्षकांना वाचा जोगत्या नव्हत्या, त्याच्यामुळे मला कमेंट जे ऑप्शन आहे ते बंद करून ठेवावं लागलं. तर मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य असं आहे की जेव्हा खडा तमाशाचं आयोजन केलं जाते आयोजकांमार्फत, तर तिथे महापुरुषांचे फोटो ठेवले जातात. त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे आणि सरस्वती मातेचा सुद्धा फोटो ठेवला जातो स्टेज पूजनाच्या वेळेस. तर तो एकदम स्टेजच्या समोर एका चेअरवर ठेवलेला असतो, तिथे स्टेजच्या समोर ठेवलेला असतो. तर भरपूर प्रेक्षकांचं असं म्हणणं आहे की ते आयोजकांना असे सांगा की जे फोटो आहे ते पूजन झाल्यानंतर किंवा मानवंदना झाल्यानंतर, स्टेज पूजन झाल्यानंतर, हार अर्पण केल्यानंतर ते फोटो उचलून आपल्या त्यांच्या जागी ठेवावेत. आणि त्यांचं म्हणणं योग्यसुद्धा आहे मित्रांनो, कारण की बघा, खडा तमाशा जेव्हा आपल्याकडे चालतो हा प्रकार, तर काही काही व्यक्ती जे आहे ते दारू पिऊनसुद्धा तमाशा बघायला येतात आणि ते शाहीर लोकांना जेव्हा पैसे द्यायला जातात तर त्यांच्या पायामध्ये चपला, जुते वगैरे सगळे असते आणि फोटोपासून क यदा कदाचित ते पैसे देतात, त्याच्यामुळे नकळत अपमानसुद्धा होते. त्याच्यामुळे आयोजक मंडळांना विनंती आहे की महापुरुषांचे फोटो जे आहे ते मानवंदना दिल्यानंतर, पूजा वगैरे झाल्यानंतर त्यांनी व्यवस्थितरित्या काढून आपल्या जागी ठेवून द्यावे.
तर तो व्हिडिओ जो व्हायरल झाला मित्रांनो, तो विदर्भाच्या व्यतिरिक्त पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण विभागामध्ये जास्त व्हायरल झालेला आहे. व्हिडिओचा भाग असा आहे की एका जो प्लाटिंग चालू असते त्याच्यामध्ये त्याच्या नवऱ्याला, जो नवरा राहते त्याला मारायला बायको धावत असते घर विकल्यामुळे. तर त्याच्यातला तो एक सीन असतो, पुरुषोत्तमजी खांडेकर शाहीर यांच्या प्लाटिंगमधला तो एक सीन आहे. हा व्हिडिओ आहे तो तुम्हाला माहीतच असेल, बघितलासुद्धा असेल. तर दोन मिलियनच्या वर तर त्याचे दोन दिवसामध्ये व्ह्यू आलेले आहे आणि फार व्हायरल झालेला आहे. त्याच्यामुळे थोडंसं जे कमेंट आहे ते सुद्धा निगेटिव्ह यायला लागलेलं आहे, म्हणजे न त्या फोटोंमुळे. एका दृष्टिकोनातून बघितलं असं वाटतंय आपल्याला की स्टेजच्या वरतं, म्हणजे स्टेजच्या खाली जे आहे एकदम स्टेजच्या खाली ते फोटो ठेवलेले आहेत आणि त्याच्या वरतं जे आहे ते शूटिंग चालू आहे. तसं नाही मित्रांनो, फोटोपासून फार लांब शूटिंग सुरू सुरू आहे आणि ते झूम करून घेतल्यामुळे आपल्याला असं भासते की एकदम फोटोच्या वरतं शूटिंग चालू आहे. तरी न कळत बघा, अपमान करणं हे कोणालाही म्हणजे आयोजकाला पण वाटत नाही की अपमान व्हावा आणि कोणाच्याच मनात नसतो, न कळत तो होऊन जातो किंवा आपल्या बघण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला वाटतं की अपमान होत आहे. तर त्याच्यामुळे आयोजक मंडळाला एवढीच विनंती राहील की महापुरुषांचे जे फोटो आहे ते फोटो पूजा झाल्यानंतर, स्टेज पूजन झाल्यानंतर, स्व शायरांचा स्वागत समारंभ झाल्यानंतर जसा प्रोग्राम सुरू होईल त्याच्या अगोदर त्यांनी उचलून आपापल्या जागी ठेवून द्यावे, एवढी विनंती. तर मित्रांनो, बाकी काही अशी अपडेट माहिती राहिली किंवा बाकी तुमचे काही विचार राहिले तुम्हाला जर आयोजक मंडळापर्यंत पोहोचवायचे असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. परंतु थोडीशी जे लँग्वेज आहे व्यवस्थित वापरा, कारण की महिला प्रेक्षकसुद्धा आपल्या क चॅनलवरती आहेत. म्हणजे कोणाचं कोण्या महिलेने ती कमेंट वाचली पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही कमेंट करत चला, नाहीतर मग मला ते कमेंटचं ऑप्शन जे आहे ते बंद करून ठेवावं लागेल. बाकी काही अपडेट माहिती आली तर चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचण्याचे कार्य केले गेले. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो.